या रंगानी ह्या रंगाचा परफॉर्मन्स केला आहे म्हणून असा विचित्र ड्रेस घालून मी तुमच्यासमोर येतोय. बघा तुम्ही, चेन्नई एक्सप्रेस किती सुसाट सुटलेली आहे. सनरायझर्स हैदराबादनी ज्या धावा अक्षरशः धडपडून धडपडून केल्या त्या चेन्नई एक्सप्रेसनी सुसाट करून टाकल्या. कालच्या सामन्यावरती जर का आपण लक्ष टाकलं तर म्हणायला गेलं तर थोडी सुधारणा ही सनरायझर्स हैदराबादनी नक्कीच केली होती. बेस्टो लवकर आऊट झाला, पण वॉर्नरनी चांगला तग धरला आणि मनीष पांडेनी संधी परत मिळाल्यानंतर सुंदर फलंदाजी केली. फक्त गडबड एक झाली, वॉर्नरच्या बॅटमधनं टायमिंग नावाचा शब्दच गुप्त झालेला होता. बऱ्याच वेळेला तो स्वतःवरती नाराज होत होता, बऱ्याच वेळेला तो वरती बघून Cricket देवा आहे माझ्याबरोबर काय करतोयस असा जणू काही प्रश्न विचारत होता. वॉर्नरनी अर्धशतक केलं, मनीष पांडेनी अर्धशतक केलं आणि शेवटी केन विल्यमसननी सुपर्ब बॅटिंग केली आणि म्हणून एकशे सत्तर धावांचा टप्पा हा सनरायझर्सला ओलांडता आला, पण तो पुरेसा नव्हता असं सुरुवातीपासूनच वाटत होतं. बऱ्याच कॉमेंटेटर्सनी असं सांगितलं की केन विल्यमसननी थोडं अगोदर बॅटिंगला यायला पाहिजे होतं, कारण आत्ता त्याच्या बॅटिंगची लय ही वॉर्नरपेक्षा चांगली आहे. वॉर्नर झगडत राहिला झगडत राहिला आणि नंतर आऊट झाला, पण तोपर्यंत उशीर झालेला होता. केदार जाधवनी मिळालेल्या चार बॉलमध्ये मस्त टोलेबाजी केली. एकशे सत्तरच्या पुढचा टप्पा हा त्यांनी कसाबसा ओलांडला आणि त्याच्यानंतर चेन्नईची बॅटिंग चालू झाली. हे तेच विकेट आहे का, हे तेच ग्राउंड आहे का असा प्रश्न पडावा अशी परिस्थिती निर्माण झाली, कारण ऋतुराज गायकवाड आणि फाफ डुप्लसीनी बहारदार बॅटिंग केली. ही सलामीची जोडी इतर कुठल्याही संघाच्या सलामीच्या जोडीपेक्षा जास्त परिणाम साधते हे आपण वारंवार बघतोय. त्यांच्या कामगिरीमध्ये सातत्य आहे, त्यांच्या बोलण्यामध्ये, वागण्यामध्ये, धावा पडण्यामध्ये, शॉट मारण्यामध्ये सामंजस्य आहे. ऋतुराज गायकवाडनी काल फारच भन्नाट बॅटिंग केली. भल्या भल्या गोलंदाजा फलंदाजांना चकवणाऱ्या रशीद खानला सुद्धा त्यांनी खरपूस चोप दिला. रशीद खान काल स्वतःवरती नाराज झाला होता, कारण त्याला पुल बिल सहजासहजी कोणी मारू शकत नाही. भली मोठी पार्टनरशिप केल्यानंतरच ऋतुराज गायकवाड आऊट झाला, पण तोपर्यंत त्याने पाऊण शतकी मजल ही मारलेली होती. फाफ डुप्लसी नंतर बाद झाला, पण त्या सगळ्या धक्क्यांचा एक कणही परिणाम हा चेन्नईच्या विजयावरती झाला नाही. चेन्नईनी जबरदस्त मोठा विजय अगदी सहज मिळवला आणि गुणतक्त्यात परत एकदा अव्वल स्थानी मजल मारली. मी एवढंच म्हणेन, चेन्नई सुपर किंग्स आता वेल ऑइल्ड मशीनसारखं चालतंय. त्यांच्या बॉलर्सकडे एक प्रकारचं स्किल आहे की ते समोरच्या संघाला रोखून धरतायत. त्याच्या उलट सनरायझर्स हैदराबादचं झालं. भुवनेश्वर कुमार दुखापतग्रस्त झाला आहे, नटराजनच्या गुडघ्यावरती शस्त्रक्रिया झाल्याने हे दोन प्रमुख गोलंदाज त्यांच्या संघात नसल्याने त्यांच्या गोलंदाजांना समोरच्या फलंदाजांना रोखणं हे जमत नाही आहे. रशीद खानवरती सगळी भिस्त आहे.
मी एवढंच म्हणेन, अशा वेळेला बेंच स्ट्रेंथचा खरा परिणाम कळतो. आत्ता तुम्ही पाहिलं तर चेन्नई सुपर किंग्समध्ये ब्राव्हो खेळत नाही आहे, इम्रान ताहिर खेळत नाही आहे, कृष्णप्पा गौतम खेळत नाही आहे. म्हणजे काय, त्यांच्याकडे बेंच स्ट्रेंथ आहे. जर का कुठल्या प्रमुख गोलंदाजाला दुखापत झाली तर त्यांचा अडणार नाही आहे, ते काहीतरी मार्ग काढू शकतात. ज्या संघांनी हा विचार केला आणि आपली संघ बांधणी केली त्यांना आज मार्ग दिसतोय, अडचणीतनं सुद्धा पुढं कसा जायचा याचा. त्याच्या उलट ज्या संघांनी प्रमुख गोलंदाजांवरतीच भिस्त ठेवली आणि दुर्दैवानं त्यांना दुखापत झाली तर ते संघ आपल्याला अडखळताना दिसत आहेत. पुढच्या टप्प्यामध्ये I P एलच्या या सगळ्या गोष्टी महत्त्वाच्या ठरणार आहेत. ही झाली चेन्नई सुपर किंग्स विरुद्ध सनरायझर्सची कथा. आता आज मुंबई विरुद्ध राजस्थानची सा मॅच होणार आहे. मुंबईच्या मिडल ऑर्डरला लागलेली धगधग ही आता कमी व्हायची हीच संधी आहे. राजस्थानची गोलंदाजी एवढी तगडी नाही आहे. मुंबईच्या फलंदाजांना आपल्याला गेलेला सूर क परत मिळवायला सुवर्ण संधी आहे. आणि याच्या उलट राजस्थानला मी एवढंच म्हणेन की मुंबईला धक्का देण्याचा विचार ते नंतर करू शकतात, पहिल्यांदा भक्कम खेळ करता येतोय का याच्याकडे लक्ष द्यायला लागेल. तेव्हा बघूयात मुंबई विरुद्ध राजस्थानच्या मॅचमध्ये आज काय होतंय.